नमस्कार. वैभवलक्ष्मी मातेचं व्रत म्हणजे श्रद्धा, संयम आणि समृद्धीचं प्रतीक. घरात सुख समृद्धी नांदो, प्रत्येक मनात श्रद्धा आणि विश्वास राहो या भावनेने आज आपण वैभवलक्ष्मी व्रताची माहिती पाहणार आहोत. या व्रताची संपूर्ण माहिती, उद्यापन कसे करायचे, या पूजेला साहित्य काय लागतं, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. अशा प्रकारचं श्री वैभवलक्ष्मी मातेचं एक पुस्तक तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या कोणत्याही दुकानात मिळून जाईल. ते पुस्तक आपल्याला आणायचे आहे, कारण पूजा मांडल्यानंतर या पुस्तकातलं आपल्याला श्री लक्ष्मी माता स्तवन आणि वैभवलक्ष्मी मातेची व्रतकथा वाचायची आहे. त्यासाठी हे पुस्तक आपल्याला इथे आणावं लागतंच. पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करावी लागते. या पुस्तकामध्ये शेवटी वैभवलक्ष्मी मातेची आरतीही दिलेली आहे. त्यासाठी हे पुस्तक तुम्हाला नक्कीच आणावं लागेल. कोणत्याही महिन्याच्या शुक्रवारी तुम्ही ही पूजा करू शकता. श्रावणात शक्य झाले तर श्रावणातल्या शुक्रवारपासूनही तुम्ही ही पूजा करायला सुरुवात करू शकता. अकरा किंवा एकवीस शुक्रवार करून हे व्रत पूर्ण करायचे असते. काही ठिकाणी सात शुक्रवारही केले जातात. श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारपासून सात शुक्रवार केले तरी चालते. हे व्रत करत असताना नॉनव्हेज शक्यतो खाऊ नये. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा वयस्कर असाल तर अशावेळी शुक्रवार सोडून तुम्ही नॉनव्हेज खायला काही हरकत नाही. सर्वात आधी आपण या पूजेची मांडणी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ज्या ठिकाणी पाट मांडणार आहे त्या पाटाच्या साईडने रांगोळी काढलेली आहे आणि जिथे पाट मांडायचा आहे तिथे रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू वाहिलेला आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साईडने पाटाच्या किंवा चौरंगाच्या रांगोळी काढून घ्यायची आहे. या पाटावरती एक लाल कलरचं वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. यावरती आपण ही पूजा मांडणी करणार आहोत. व्यवस्थित लाल वस्त्र अंथरून झालं की पाटाच्या उजव्या साईडला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती गणपतीची मूर्ती किंवा एक सुपारी ठेवली तरीही चालते. अशा प्रकारे पाटाच्या उजव्या साईडला तांदूळ ठेवून घ्यायचे आहेत. त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही गणपतीची मूर्तीही ठेवू शकता. आता बरोबर पाटाच्या मध्यभागी तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचा गोल करून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. या गोलामध्ये आपण कलश ठेवणार आहोत. त्यासाठी कलश बसेल अशा पद्धतीने इथे तांदळाने गोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. कुंकवाने याच्यावरती स्वस्तिक काढायचे आणि पाच रेषा साईडने काढायच्या आहेत. हा कलश आपण इथे ठेवणार आहोत. यामध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्येच थोडा हळद कुंकू अक्षता घालून घ्यायचेत. एक फूल व्हायचं आहे, एक रुपयाचं नाणं घालायचं आहे आणि एक सुपारीही घालायची आहे. पूजेची मांडणी करताना पूजा नेहमी पूर्व पश्चिम अशी असावी. पूजा करताना उठायचं नसतं, त्यासाठी सर्व साहित्य जवळ घेऊनच बसायचं आहे.
आता यावरती तांदळाने भरलेली एक वाटी ठेवायची आहे. भरपूर असे तांदूळ या वाटीमध्ये घ्यायचे आहेत. या तांदळावरती मी एक चांदीचं, माझ्याकडे एक कॉईन आहे महालक्ष्मीची मूर्ती असलेलं, त्यावरती ते कॉईन ठेवत आहे. जर हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादा तुमचा सोन्याचा दागिना ठेवू शकता किंवा मग एक रुपयाचा एक कॉईन जरी ठेवला तरीही चालतो. कलश मांडून झाल्यानंतर आपण बाकीचीही साहित्य मांडून घेऊया. हे वैभवलक्ष्मी मातेचं जे पुस्तक आहे तेही मी इथे मांडून त्याची पूजा करणार आहे. तुमच्याकडे वैभवलक्ष्मी मातेचं जर एखादी प्रतिमा असेल तर तुम्ही इथे या पाटावरती पूजू शकता. कलशाच्या उजव्या साईडला मी शंख ठेवत आहे, कारण शंख विष्णूंना प्रिय आहे. शंखाचीही पूजा आपण इथे करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं या पूजेसाठी लागतं ते म्हणजे विडा. त्यासाठी दोन खाऊची पानं घ्यायची आहेत. ती खाऊची पानं कलशाच्या डाव्या साईडला मांडून घ्यायची आहेत आणि त्यावरती एक खारीक, एक हळकुंड घ्यायचा आहे, सुपारी एक घ्यायची आहे, एक बदाम आणि खोबऱ्याचा एक तुकडा ठेवायचा आहे. अशा प्रकारे हा आपला विडा इथे तयार होईल. आता ही मांडणी पूर्ण झाली का आता आपण सुरुवात करूया आपल्या पूजेला. सर्वात आधी गणपतीची पूजा करायची असते कोणत्याही पूजेमध्ये, त्यासाठी ही सुपारी इथे आपण घेऊया. सर्वात आधी सुपारीला म्हणजेच गणपतीला पंचामृताने आंघोळ घालून घेऊया. पंचामृत स्नानम करून घेऊया. हे पंचामृत मी दूध, दही, तूप, साखर आणि मध ह्याने बनवलेलं आहे. पंचामृत स्नानम झालं की पाण्यानेही स्नान घालून घेऊया. त्यानंतर सुपारी हातात घेऊया आणि व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. सुपारी धुवून झाल्यानंतर रुमालाने पुसून घेऊया. व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा पाटावरती जिथे आपण तांदूळ ठेवलेत त्या तांदळावरती सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता आणि साखर वाहून घ्यायची आणि गणपतीला एक फूल व्हायचं आहे. जर तुमच्याकडे हराळी असेल तर तुम्ही दुर्वाही वाहू शकता. अशा पद्धतीने गणपतीची पूजा झाली. आता आपण कलशाची पूजा करून घेऊया. जर तुम्हाला श्रावणात हे उपवास करता आले नाही तर इतर वेळी तुम्ही कोणत्याही महिन्यातली अमावस्या झाल्यानंतरचा जो पहिला शुक्रवार येईल त्या शुक्रवारपासून या पूजेला सुरुवात करू शकता. हे उपवास तुम्ही सुरू करू शकता. इथे नारळ ठेवायचा राहिला होता, त्यासाठी मी इथे कलशाच्या डाव्या बाजूला नारळ ठेवून घेते. नारळ या पूजेला लागतो.
कलशावरती जी आपण लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे त्याला हळद, कुंकू, अक्षता, साखर आणि फूल वाहून घेऊया. कलशाची पूजा इथं पूर्ण झालेली आहे. आता आपण ही वैभवलक्ष्मी मातेचे जे पुस्तक आहे ते पुस्तक पूजा करून घेऊया. त्यावरती हळद, कुंकू, अक्षता, साखर वाहून घ्यायचे आणि एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शंख जो आहे त्याची पूजा करून घेऊया. शंखावरही हळद, कुंकू, अक्षता, साखर वाहून घ्यायचे आणि एक फूल अर्पण करायचं आहे. शंखाची पूजा झाली की आपण विड्याची पूजा करणार आहोत. शंखाची पूजा झाल्यावर त्याच्यावरती एक पळी पाणी घालायचं आहे. शंखाला एक फूल अर्पण करून घेऊया. आता आपण या विड्याचीही पूजा करून घेऊया. विड्यावरतीही हळद, कुंकू, अक्षता, साखर वाहून घ्यायचे आणि एक फूल अर्पण करायचे आहे. नारळालाही मी एक फूल अर्पण करणार आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. पूजा आपली इथे व्यवस्थित पूर्ण झाली की आता आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. नैवेद्यासाठी मी इथे पंचामृत आणि थोडी साखर घेतलेली आहे. सर्वात आधी पाण्याच्या बोटाने इथे चौकोन करून घ्यायचा आहे आणि त्यावरती हे नैवेद्याच्या वाट्या ठेवायच्या आहेत. पंचामृत आणि साखर हातावर थोडं पाणी घेऊन याचा आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दिवसभर उपवास करून नंतर संध्याकाळी अंधार पडल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. उपवास सोडायसाठी कोणताही एक गोड पदार्थ करा, आधी नैवेद्य दाखवा आणि नंतर उपवास सोडा. फळांचाही नैवेद्य मी इथे दाखवून घेतलेला आहे. पाच प्रकारची फळं इथे मी घेतलेली आहेत. आता निरंजन लावून घेऊया, उदबत्तीही लावून घेऊया, उदबत्तीने ओवाळून घेऊया. उदबत्तीने ओवाळून झालं की आता आपण निरंजनानेही ओवाळून घेऊया. इथे मी एका साईडला ह्या उदबत्त्या ठेवत आहे. आता आपण या दोन निरंजन जे आहेत त्यानेही ओवाळून घेऊयात. नमस्कार करून घेऊया. आणि हे जे पुस्तक आहे वैभवलक्ष्मी मातेचं, यामधली ही कथा आपल्याला वाचायची आहे. अशा प्रकारचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला पूजेच्या कोणत्याही साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. हे पुस्तक तुम्ही नक्की आणा, कारण कथा वाचण्यासाठी हे पुस्तक असावं लागतं. यामध्ये सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे. सगळे या उपवासाचे जे नियम असतात, कोणी उपवास करावे, किती करावे, सगळी काही माहिती आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की आणा.
ही पूजा आपली झाली की आता आपण ह्या पूजेचे जी व्रतकथा आहे ती वाचून घेणार आहोत. संध्याकाळच्या वेळी याच पुस्तकातली ही वैभवलक्ष्मी मातेची आरती जी आहे ती म्हणायची आहे. उत्तर पूजा करताना पाट थोडासा हलवून घ्यायचा आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि पाट नंतर थोडा हलवायचा आहे. अशा प्रकारे ही पूजा इथे करायची आहे. उद्यापन करताना तुम्ही किती शुक्रवार करायचे ठरवले आहेत, सात, अकरा, एकवीस, त्याच्या शेवटच्या शुक्रवारी सुवासिनींना किंवा कुमारी मुलींना बोलवून एखादी वस्तू, एखादं फळ किंवा हे वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक देऊन ही पूजा पूर्ण करू शकता. उद्यापन तुम्ही करू शकता. पूजेमध्ये वापरलेली फुलं, पानं जी असतील ते निर्माल्य तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्या. त्यानंतर हा जो नारळ आहे तो तुम्ही एखाद्या गोड पदार्थासाठी स्वयंपाकघरात वापरू शकता. अशा प्रकारे ही वैभवलक्ष्मीची पूजा इथे पूर्ण झालेली आहे. सगळी माहिती तुम्हाला इथे सांगितलेली आहे. वैभवलक्ष्मी मातेची कृपा नेहमी सर्वांवर राहो. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.